बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर शहरातून जाणारा राज्य महामार्गाचे काम गेल्या दोन ते अडीच वर्षापासून रखडल्याने आरपीआयचे आदिवासी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष संदीप देवरे यांनी पिंपळनेर ग्रामपंचायतीसमोर महामार्गावर आमरण उपोषण सुरू केले आहे. पिंपळनेर सटाणा सातशे बावन्न जी रस्त्याचे एम एस आर डी मार्फत कॉन्क्रिटीकरणाचे काम गेल्या दोन अडीच वर्षापासून सुरू आहे. पिंपळनेर बसस्टॉप ते जेटी पॉईंट पर्यंतचा रस्ता मात्र कायद्याच्या लढाईत अडकल्याने या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असून शहरातून रोज शेकडो वाहने जात असताना पिंपळनेर शहरात धूर व धुराळा उडत असून पिंपळनेरकरांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अनेकांना श्वसनाचे आजार जडले असून रस्ता खराब असल्यामुळे मोठे मोठे खड्डे, त्यामुळे या रस्त्यावर अनेक अपघातही झाले आहेत. यावेळी गावातील नागरिकांनी रस्ता रोको तसेच जिल्हाधिकाऱ्यांना, आमदार, खासदार यांच्याही लक्षात आणून दिले. मात्र अनेक वेळा निवेदन देऊनही या रस्त्याचे काम होत नाही. या रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या हॉटेल्स तसेच व्यापारी वर्गाचे व या धूर व धुराळ्यामुळे आरोग्य धोक्यात आले असून हॉटेलवरील मालही या धूर धुराळ्यामुळे जनतेला खाण्यास योग्य नसल्याने येथील हॉटेल मालकांच्या व्यवसायावरही परिणाम होत आहे. मात्र शासन प्रशासन या गंभीर घटनेकडे लक्ष देत नाही. सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी महसूल आयुक्त यांना एम एस आर डीने रस्ता तयार करण्यासाठी पत्र दिले असून सदर पत्राची अंमलबजावणी जिल्हाधिकारी साहेब का घेत नाही, यामागील कारण काय? यामुळे पिंपळनेर शहराचे आरोग्य व इज्जत वेशीला टांगली जात आहे. तरी या रस्त्याचे न्यायालयीन प्रक्रिया सोडून आहे तो रस्ता शासनाने त्वरित कॉन्क्रीट अथवा डांबरीकरण करून जनतेच्या आरोग्याची काळजी घ्यावी, यासाठी आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष आदिवासी आघाडी संदीप देवरे यांनी दिनांक दहा तीन दोन हजार चोवीस पासून बेमुदत अमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाला गावातील सर्व पक्षीय व सर्व नागरिकांनी पाठिंबा दर्शविला आहे. या रस्त्याचे काम न झाल्यास व संदीप देवरे यांच्या जीवितास काही हानी पोहोचल्यास शासन जबाबदार असल्याचे संदीप देवरे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केले आहे.
आपण आपल्या पिंपळनेर परिस्थिती पिंपळनेर शहरची परिस्थिती पाहत आहोत. ज्या परिस्थितीला सगळ्या पिंपळनेरकर सामोरे जात आहेत, त्या परिस्थितीला पाहता आपले मित्र संदीप भाऊ देवरे इथं उपोषणाला बसलेले आहेत. या रस्त्याच्या संदर्भात सांगायचं झालं तर मागच्या चार वर्षापासून रस्त्याचं काम प्रलंबित आहे आणि त्यामुळे जे प्रादुर्भाव किंवा आपल्या शरीरावर होणारे आपल्या दम्याचा आजार आहे किंवा डोळ्यांचा आजार आहे किंवा खोकल्याचा आजार आहे किंवा हृदयाशी रिलेटेड भरपूर असे आजार आहेत, त्यांना घेऊन आप आपला प्रशासन फारच सुस्त झालेलं आहे. आपले प्रशासनाला एक संदीप भाऊंच्या कडून हा एक संदेश आहे की आमचा रस्ता येत्या काही दिवसात जर झाला नाही तर आमचं हे उपोषण पूर्णपणे बेमुदत चालू राहील. त्याच्यासाठी जे काही होईल त्याला प्रशासन जबाबदार राहील.
आणि कायदा सुव्यवस्था जर बिघडला तर त्यालाही प्रशासन जबाबदार राहील.
याचं आम्हाला जो जो म्हणजे जो काय याच्यामध्ये गरजेचं नाही. आणि हां आणि मोजणीवाले तयार आहे की बुवा आम्ही मोजून द्यायला तयार आहे, पण कलेक्टरचा आम्हाला आदेश झाले. आजपर्यंत मोजणीसाठी कलेक्टरने कोणतेही आदेश काढले नाही. जशी मोजणी झाली तर कोर्टामधून सगळे निकाल म्हणजे सगळे जे दाखल केसेस आहेत सगळ्या बाहेर निघणार. म्हणजे मेन मुद्दा तो आहे. आणि जो आराखड्याप्रमाणे मंजूर झालेला आहे, डिवायडर आहे, लाईट्स आहेत, फुटपाथ फुटपाथ आहे, तोच रस्ता मंजूर झाला पाहिजे. नुसता टेम्पररी हे करून रस्ता करून उपयोग होणार नाही. म्हणजे बुवा तुम्ही आता टेम्पररी करून देणार आणि परत ते गटाचं पाणी कुठं जाणार, ड्रेनेज कुठं जाणार?
पिंप पिंपळनेर गावातील
फक्त वही घेऊन ये.
जो काही महामार्ग क्रमांक सातशे बावन्न या रस्त्याचे गेल्या तीन ते चार वर्षापासून प्रलंबित काम आहे. अनेक वेळा खड्ड्यांमुळे अपघात झाले, धुळी धुळीमुळे सर्व लोकांना दम्याचे आजार लागले, काही काही लोकांचे बळी गेलेले आहेत. तरी देखील प्रशासन हे सुस्त झोपलेलं आहे. त्यासाठी शेवटला पर्याय म्हणून मी आमरण उपोषणाचा निर्णय घेतला. वेळोवेळी पिंपळनेरकरांनी निवेदन दिले, आंदोलन केले, तरी देखील कोणीही या प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून आमरण उपोषणाचा निर्णय मी घेतलेला आहे. आजपासून मी जोपर्यंत रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत मी अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे आणि उठणार नाही जोपर्यंत रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत.
तुम्हाला पिंपळनेर शहरातील कोणत्या कोणत्या संघटना पक्षांनी सपोर्ट केला?
मला सर्व पक्षीय लोकांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. सामाजिक असो, राजकीय लोक असो, सामान्य नागरिक असो, सगळ्यांनी मला पाठिंबा जाहीर केलेला आहे.
किती दिवस सेवा उपोषण?
जोपर्यंत रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत, सुरू होत नाही तोपर्यंत.
आपलं नाव?
मी Sandeep Himmat Deore, Republican Party of India राज्य अध्यक्ष, आदिवासी आघाडी, महाराष्ट्र राज्य.
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. हो हो, चालेल. इकडे इकडे पहा, इकडे पहा, इकडे पहा. नितीन दा, इकडे पहा.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.